नमस्कार, मी गणेशराव आणि तुम्ही पाहतात BBG News TUMSAR. तुमसर तालुक्यातील बाम्हणी गावामध्ये काल असा प्रकार झालेला आहे, असं चर्चा सुरू आहे की गावामध्ये जे धानाचं पीक आहे त्याच्यावर जो खोड किंवा की जे अळीचा प्रादुर्भाव असते त्याकरता त्यांनी पूजापाठ केली आणि अशा प्रकारचा रात्री 10च्या नंतर पूजा करून अंधश्रद्धाचा प्रकार केला अशी चर्चा सुरू आहे. याबाबत वास्तविकता काय आहे, त्या गावचे सरपंच आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया.
काही नाही, ती गाव पूजा आहे, नेहमीच दरवर्षी केली जाते ती पूजा आणि सगळ्या गावाच्या सहकार्यानेच केली जाते आणि गावकरीसुद्धा असतात त्या पूजेला. काही नाही, साधी पूजा आहे.
मग रात्री 10च्या नंतरच का केला?
10च्या नंतर कारण ते पुजारी लोक त्याच वेळेवर आले.
माझे नाव रामप्रसाद चिंदू कहालकर, माजी सरपंच. आमच्या गावामध्ये पूर्वीपासून अमावस्या पौर्णिमेला जे पूजा करतात, साधी पूजा राहते हनुमानजीच्या मंदिरमध्ये. हे त्या कुणीतरी तांत्रिक म्हणून तांत्रिकच्या हाताने पूजा केली म्हणतात, पण हे चुकीचे आहे. कारण की हे आमच्या सर्व गावाच्या सहकार्याने ही पूजा हनुमान मंदिरमध्ये साधी पूजा करण्यात आली आणि ही दरवर्षी करत असतो गावकरी.
तुम्ही ऐकलेलं आहे गावकऱ्याचं म्हणणं काय आहे. काही प्रसारमाध्यमांनी ही बातमी बाहेर काढली आणि याची दखल तुमसरचे उपविभागीय अधिकारी यांनी घेतली आणि त्यांनी येऊन चौकशी केली. त्यांचं काय मत आहे ते आपण बघूया.
इथे येऊन आम्ही गावाचे सरपंच, उपसरपंच आणि पोलीस पाटील, ग्रामसेवक सगळ्यांची आम्ही चर्चा केली आणि आम्हाला असं कळलं की ही म्हणजे ती त्यांची दरवर्षी होणारी त्यांची पूजा आहे. त्याच्यात त्या तांत्रिकचा काही स्वरूप नाही आहे असं आम्हाला कळण्यात आलं. तरी आमचं आता ह्याच्यात अजून माहिती काढणं सुरू आहे. काही माहिती मिळाली की आम्ही सांगून टाकू.